सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने सनातन धर्मावर होत असलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी तसेच सनातन धर्माचा गौरव वाढवण्यासाठी नऊ हजाराहून अधिक हिंदूंनी एकत्र येऊन सनातन गौरव दिंडी काढली. यात वीसहून अधिक विविध संप्रदाय संघटना सहभागी झाल्या होत्या. पुणे शहरात ठिकठिकाणी रांगोळी काढून आणि दिंडीवर पुष्पवृष्टी करून मान्यवरांच्या हस्ते दिंडीचा सन्मान देखील करण्यात आला आहे. श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराचे विश्वस्त राजेंद्र बलकवडे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने यांच्या हस्ते धर्मध्वज पूजन करून भिकारदास मारुती मंदिरापासून सनातन गौरव दिंडीला भक्तिमय वातावरणात आणि देवतांच्या जयघोषात प्रारंभ झाला. या दिंडीमध्ये सनातन संस्थेच्या सद्गुरू स्वाती खाडे, पूज्य गजानन बळवंत साठे, पूज्य संगीता पाटील आणि पूज्य मनीषा पाठक आदी संतांची वंदनीय उपस्थिती लाभली. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर विचार मंचचे महामंत्री विद्याधर नारगोळकर, महाराष्ट्र गोसेवाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, संप्रदायाच्या महिला अध्यक्षा सुरेखा गायकवाड, पतितपावन संघटना पुणेचे अध्यक्ष स्वप्नील नाईक आणि ग्राहक पेठेचे कार्यकारी संचालक सूर्यकांत पाठक, सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस आणि हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र संघटक आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक सुनील घनवट आदी यावेळी उपस्थित होते. श्रीरामनामाचा जयघोष करत निघालेल्या या दिंडीमध्ये महाराष्ट्राचे कुलदैवत श्री तुळजाभवानी माता, श्री विठ्ठल रुक्मिणी माता, श्री भवानी माता, श्री खंडोबा, म्हाळसादेवी, संत सोपानदेव, छत्रपती शिवाजी महाराज आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या प्रतिमा असलेल्या आणि फुलांनी सुशोभित केलेल्या पालख्या सहभागी झाल्या होत्या. नऊवारी साडी नेसलेल्या सुवासिनी, हिंदू संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या पारंपरिक वेशातील साधक कार्यकर्ते, तुळशी घेतलेल्या महिला, छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांचे मावळे, बाजीप्रभू देशपांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या वेशातील बालके तसेच रणरागिणींद्वारे दाखवण्यात आलेली स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिके हे दिंडीचे मुख्य आकर्षण होते. या दिंडीत सत्तरहून अधिक पथके, वीसहून अधिक आध्यात्मिक संस्था, संघटना, संप्रदाय, मंडळे, मंदिराचे विश्वस्त सहभागी झाले होते. दिंडीच्या मार्गात बाराहून अधिक ठिकाणी धर्मप्रेमी समाजातील विविध मान्यवर प्रतिष्ठित यांच्या हस्ते दिंडीचे स्वागत करण्यात आले.